पिंटे आता नमस्कार.
नमस्कार.
बघा, आज वजीर वजीरची गाडी पळाली आणि खूप मोठी लढत झाली. मला वाटतं खिडकालीच्या मैदानाची आजची सर्वात मोठी लढत आहे. सांगा ना आजच्या गाडीविषयी.
आजची गाडी आमची पिंटू शेठ उंबार्ली यांचा यांचा वजीर पळाला आणि आमचा वजीर पळाला. गाडी चांगली पळाली आणि समोरची गाडी पण चांगली होती. आमच्या बैलांनी गुलाल मिळवला, त्याबद्दल आम्ही खूप आनंदी होत आज.
बरोबर. आणि मला वाटतं विनायक शेठ देशमुख यांचा वाडग्या आणि ताराली भिवंडीचा भवानी होता.
भवानी
मैदानामध्येच गाडी जमली का?
मैदानी मैदानामध्ये म्हणजे पिंटू शेठचं नाव होता, त्यांनी गाडी त्यांच्यावर फिरवली आणि आपला बैल निघाला त्या वजीर उंबारलीच्या वजीरबरोबर.
बरोबर. वजीर वजीरचा पैरा कसा काय झाला, कसा घडून आला?
मी परवा दिवशी पिंटू शेठला फोन केला होता का शेठ आपली गाडी पळूया, चांगली गाडी पळल. पण पिंटू शेठ बोलले चालेल आपण गाडी पळूया.
बरोबर. आणि मला वाटतं प्रेक्षकांचा एक याच उडाला तिथे की कुठली गाडी लागते, पण जशी गाडी वजीर वजीरची पुढे आली तर सर्वांना दिसली म्हणजे वजीर वजीरची गाडी लागणार आहे.
हो,
काय बोलाल, म्हणजे एक चांगली गाडी पळाली.
गाडी खूप चांगली पळाली, खूप आनंदी होतो आम्ही. समोरची गाडी पण खूप चांगली, पप्पू शेठचा आणि विनायक शेठचा यांचा वाडग्या होता आणि महेश शेठ यांचा भवानी होता. त्यांना ती पण गाडी आपलीच आहे. आपण कधी पण त्यांच्या पायऱ्यामध्ये पळू शकतो, ते आपल्या पायऱ्यामध्ये पळू शकतो. आम्ही कधी पण त्यांना बैल देऊ शकतो.
बरोबर, कारण हा खेळच तो चाललाय आता.
हो,
कसा काय वाटला आयोजन? सुट्टीला मला वाटतं आज आयोजकांनी खूप छान केला होता.
खूप छान केलं होतं आयोजन. गाड्या पण पटापट सुटत होत्या. चांगलं आयोजन आज खिडकाळी मैदानवाल्यांनी चांगला आयोजन केला.
बरोबर. आता बघा, गुलाल मिळवण्यासाठी महत्त्वाचा असतो तो आपला नियोजन, त्यानंतर असतो ड्रायव्हर. काय बोलाल?
ड्रायव्हर आज सूरज ड्रायव्हर गोरप्या गोरप्याचा होता. गाडी त्यांनी चांगली हाकलली आणि तो पहिल्यापासून आपल्या बैलाला हाकलतो, मग छान गाडी हाकलली त्यांनी, त्याचं आमन अभिनंदन करतो.
बरोबर आहे. आणि मला वाटतं सूरजचं कौतुक पण व्हायला पाहिजे. ज्या वेळेला मला वाटतं पुढे येऊन भवानी आणि ती गाडी धडकली आणि तुमच्या गाडीला आणि भवानीच्या काही लागला पण, त्यानंतर सूरजला मी बघितलं स्वतः तिथं भवानीला जाऊन त्यांनी विचारपूसणी केली. काय बोलाल?
बरोबर, ड्रायव्हर म्हणजे त्यांनी चांगलं केलं, त्याचं ते मन म्हणजे बैलांना लागावं नाही म्हणून तो प तिथे गेला आणि बैलांना बघितलं, बैलांना पकडलं त्यांनी, चांगलं केलं त्यांनी.
बरोबर. तर तुम्ही काय बोलाल, कारण थोडाफार भवानीला मार लागली त्याच्याविषयी.
नाही, असं नाही व्हायला पाहिजे. गाडीला गाडी धडकी, मी पण म्हणजे मला थोडा दुःखच वाटला, बैलाला नाही लागायला पाहिजे असा. लवकरात लवकर तो कुठे लाग लागला असेल त्याला लवकरात तो बरा व्हावा.
बरोबर आहे. आणि जसं आता तुम्ही मागं बाईट दिली होती की पैऱ्यांच्या अडचणी, बघा आता मला वाटतं आता याच्या पुढे नाही अडचणी होणार, कारण आता खूप मोठं पायऱ्या होत चाललं.
पिंटू शेठचं खूप अभिनंदन करतो मी, कारण की मी मागच्या बाईटमध्ये बोललो होतो का बैल एवढा पळून पण बैल भेटत नाही आम्हाला दोन्ही खांदी पब्लिकला असून, आणि आज बैल पळाला आणि लोकांना पण दिसला असेल का वजीर पळतो म्हणून, चांगला पळाला.
बरोबर
त्याबद्दल पिंटू शेठचं मी खूप खूप अभिनंदन करतो.
बरोबर. आणि खिडकालीचं मैदान म्हटलं की नक्कीच वजीरच्या नावावर खूप मोठे इतिहास आहेत. बरे ते हारू किंवा जिंको, काय बोला.
हा, वजीरने इथे इतिहासच करून सोडलेला आहे. खिडकालीचं मैदान म्हणजे चांगली इथं गाडी पळते, म्हणजे वजीर चांगला पळतो इथे.
बरोबर आहे. आता गाडी जुलून आली त्यानंतर काय वाटलं होतं, कारण समोरचा बैल होता जो वाडग्या विनायक शेठ आणि पप्पू शेठचा, कुठेतरी त्या बैलाची काही दिवसापासून चर्चा होती की खूप पळतोय, बघा तो पण तसा पळाला आहे. काय बोला?
नाही नाही, वाडग्या म्हणजे हा खूपच पळतो.
कारण की घाटामध्ये आम्ही बघितला होता स- तिकडे घाटामध्ये का बैल तेवढा स्पीड कुठल्याच बैलाला नव्हता. एवढा स्पीड म्हणजे कुठला बैल घालेल त्या बैलाला तो वाढून पळत होता. बैल चांगला पळतो वाडग्या.
बरोबर. आणि काय बोलाल म्हणजे बघा विनायक शेठ देशमुख आल- आलेले आपल्या इथं प्रमुख अतिथी म्हणून आणि कुठेतरी त्यांचं स्वागत आपण करूया.
विनायक शेठ म्हणजे आमचे चांगले क- ओळखीचे म्हणजे मित्रच आहेत आमचे. आम्ही त्यांना कधी पण हात मिळवणी करतो, कधी पण भेटतात आम्हाला ते. आमच्या सगळ्या ग्रुपला ते ओळखतात, चांगले ओळखतात. कारण की आमची बैलं तिकडेच असायची पहिले, त्यांच्याकडेच असायची, ते सांगलीमध्ये असायची, वाळूजमध्ये बैलं असायची.
बरोबर
मग आम्ही त्यांच्या गोट्या विट्यावर जायचो, ते आम्हाला भेटाय भेटायचे.
बरोबर. आता गाडी झाल्यानंतर नक्की तुमचं बोलणं होणार की कधी पैऱ्यामध्ये पालूया आपण.
आम्ही कधी पण पायऱ्यामध्ये पळू शकतो, असं नाही आपण कधी बोलत नाही. बै- जर आपल्या बैलाच्या कॅपॅसिटीप्रमाणे बैल असला ना, मी कोणाला नाही बोलत नाही, लगेच बैल देतो.
बरोबर. आणि कुठेतरी मला वाटतं वाडगे आणि वजीरची गाडी पण खूप छान पळेल जर केलं नियोजन तर.
त्यांनी कधी पण फोन करावा आणि मी पण करेन त्यांना फोन. आम्ही एकत्र पळू कधी पण. मग आणि महेश शेठ बरोबर पण कधी पण आम्ही एकत्र पळणार.
बरोबर बरोबर. आणि जो आज उंबरलीवाल्यांचा वजीर म्हणजे पिंटू शेठ पाटील यांचा वजीर पळाला, काय बोलाल, पहिल्यांदाच पळाली का गाडी?
पहिल्यांदाच गाडी पळाली, मला माहीत होता आणि आमच्या ग्रुपला पण माहीत होता का ही गाडी जर एकत्र जुळून आली तर काहीतरी इतिहास करून सोडतील, आणि आज त्यांनी इतिहास करून दाखवला.
बरोबर आहे.
हां,
अ, चला आता जास्त वेळ नाही घेत, अ, लवकरच आपण बाईट संपूया आणि थोडक्यात आपण अ, नव- नंतर पुढच्या मैदानामध्ये बाईट घेऊ. चला धन्यवाद.
धन्यवाद. एम एम वायले ग्रुपचं म्हणजे यूट्यूब चॅनलचं पण आम्ही खूप आभार मानतो, कारण की प्रत्येक शर्यत झाली का आमची ते प्रत्येक शर्यतीच्या वेळी बाईट घ्यायला येतात. आम्ही क- त्यांचे खूप खूप आभार आहोत.
धन्यवाद.